तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असाल की our gut is called our second brain. म्हणजे काय, तर आपल्या पोटामध्ये जे आतडे असतात त्यांना आपला दुसरा मेंदू असं म्हटलं जातं. तर असं का म्हटलं जातं, याच्या मागे एक महत्त्वपूर्ण शास्त्रीय कारण आहे. तर हे सा सायंटिफिक रिझन आहे, ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या शरीराला हॅप्पी ठेवण्यासाठी, आनंदी ठेवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये नियमितपणे हॅप्पी हार्मोन्सचं प्रोडक्शन होत असतं. ही जी हॅप्पी हार्मोन्सचं प्रोडक्शन होत असतं त्या हार्मोन्सपैकी नाईंटी फाय पर्सेंट जो प्रोडक्शन आहे ते आपल्या आतड्यांमध्ये होत असतं. म्हणजेच काय, तर आपल्या शरीराला मानसिक स्वास्थ्य लाभण्यासाठी आपली जी आतडी आहेत ती निरोगी असणं खूप गरजेचं आहे. जर आपली पचनसंस्था मजबूत असेल, आपल्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स तयार होत असतात ते रोजच्या रोज बाहेर पडत असतील, आपला जर पोट हेल्दी असेल तर आपले आतडी हेल्दी राहतात आणि या हेल हेल्दी आतड्यांमध्ये हॅप्पी हार्मोन जसं की serotonin नावाचं जे हार्मोन आहे ते व्यवस्थितरित्या तयार होत असतं व ह्याच्यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहतं. त्याचबरोबर मानसिक व शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहिल्यामुळे आपलं शरीर स्वस्थ राहतं, निरोगी राहतं. तर आज आपण आयुर्वेदामध्ये अतिशय उत्तम औषध आहे ते जे आपलं पचनसंस्था मजबूत करून आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स तयार होतात, हे टॉक्झिन्स नियमितपणे बाहेर करण्यासाठी आपल्याला मदत करतं, ते औषध आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जी पेस्टिसाईड टॉक्झिसिटी होत असते, म्हणजे काय, तर आपण जे फळं भाज्या खात असतो ज्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर कीटकनाशकं खतं वापरलेली असतात, जी ती जेव्हा आपण फळं भाज्या खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स निर्माण होतात हे टॉक्झिन्स नॅचरली हे औषध शरीराच्या बाहेर काढतं. त्याचबरोबर अल्कोहोलिक टॉक्झिसिटी म्हणजेच जे लोक दारू पित असतात व ह्या दारूमुळे त्यांच्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स निर्माण होत असतात हे टॉक्झिन्स शरीराच्या बाहेर उत्तमरित्या काढण्यासाठी हे औषध तुम्हाला मदत करणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे शरीरामध्ये आपल्या शरीरामध्ये हॅप्पी हार्मोन्स व्यवस्थितरित्या प्रोडक्शन होण्यासाठी हे औषध जर तुम्ही घेतला तर आपल्या आतड्यांची हेल्थ मेंटेन राहते. त्याचबरोबर हॅप्पी हार्मोन्स व्यवस्थित स्त्रवतं, त्याच्यामुळे शारीरिक व मानसिक बॅलन्स शरीराचा उत्तम राहतो व शरीर निरोगी राहतं. तर आयुर्वेदामध्ये हे अतिशय उत्तम औषध आहे ते म्हणजे triphalachurna. ह्याला triphalachurna का म्हटलं जातं, तर ह्याच्यामध्ये तीन फळांचं कॉम्बिनेशन आहे आणि हे फळामध्ये अतिशय उत्तम गुणधर्म असतात. पहिलं फळ आहे ते म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स, त्याचबरोबर अँटी कॅन्सरस एजंट म्हणून आवळा काम करतो. दुसरं आहे ते म्हणजे हरडा. हरड्याला आयुर्वेदामध्ये औषधांचा राजा मानलं जातं. तिसरं म्हणजे बेहडा. बेहडा अँटी इन्फ्लामेटरी आहे, त्याचबरोबर अँटीबॅक्टेरियल आणि अँटी व्हायरल आहे. त्याच्यामुळे हे तिन्ही फळांचं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे triphalachurna. हे triphalachurna तुम्ही रात्री झोपताना एक चमचा triphalachurna गरम पाण्यामध्ये टाकून ते पाणी प्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की सकाळी तुमचं पोट व्यवस्थितरित्या साफ होईल. guthealth व्यवस्थित राहिल्यामुळे तुमचा जो दुसरा मेंदू आहे.